महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. बोलू नका नाही, बोलू नका बाबा, मोबाईल तिकडे. आजच्या या सभेस मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलेलं आपले पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, शिवसेनेचे खासदार माननीय संजयजी राऊत साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा, नागेश पाटील आष्टीकर, बबनरावजी थोरात, सुभाषरावजी वानखेडे, विनायकजी भिसे, एकनाथजी पवार, संतोषजी देवकर, जगन्नाथजी देशमुख, रुपालीताई तारफे साहेब, उपस्थित व्यासपीठावरील सर्व जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, गोपू पाटील, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका पुहडताई, उपस्थित सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, खरं तर सभेचा वेळ लवकर होता, परंतु थोडासा उशिराच आम्ही आलो. म्हटलं आता कल्याण नाईटमध्ये काय उघडतं पाहू, माधुरी नाईटमध्ये काय उघडतं पाहू, श्रीदेवी नाईटमध्ये पण काय येतं तेही पाहून घेऊ, बरोबर आहे का नाही? मग सभा तर मी बघतो साहेब. आणि मग एकदा काय काय निघतं ओपनमध्ये काय, मग सभा झाल्यावर क्लोजमध्ये काय काय होतं तेही बघू. खरं तर आपण टाळ्या वाजवलात, आपण हसलात, पण या कळमनुरीचं नाव याच्यामुळं बदनाम झालं हे तुम्ही लक्षात ठेवा. एक व्यक्तीमुळं या कळमनुरीचं नाव पूर्णपणे बदनाम झालं. तुम्ही किती चांगलं काम करा. बऱ्याच आमदारांना आम्ही भेटत असतो तर त्यांच्या खिशात वेगवेगळे कागद असतात. समजा माझ्या खिशात हे काही कागद काढला तर बाबा इकडं एखादं पाझर तलाव करायचा, इकडे एखादं रस्ता करायचा, इकडे या विभागातून हे काम करायचं, असे कागद असतात आमच्या खिशात. तुमच्या इथल्या आमदाराच्या खिशात जर बघितलं तर त्याच्यात नुसतं निघेल कल्याण नाईट काय, मिलन नाईट काय, श्रीदेवी नाईट काय, हेच निघतं तुमच्या ह्याच्यात. आणि याचीच चिंता असते.
आणि मला असं वाटतं अशा पद्धतीनं काम जर होत असेल, कारण लोकप्रतिनिधींची एक जबाबदारी आहे. एक आपण या लोकशाहीमध्ये राहत असताना लोकप्रतिनिधींची एक जबाबदारी असताना ती पार पाडण्याच्या ऐवजी इथल्या तरुणांना रोजगार देण्याच्या ऐवजी जुगारामध्ये अडकवणं, इथल्या तरुणांना रोजगार द्यायच्या ऐवजी मटकेचे आकडे काढायला सांगणं, इथल्या तरुणांच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करायच्या ऐवजी इथल्या तरुणांना व्यसनाधीन करणं, चांगले व्यवसाय शोधायच्या ऐवजी वाळूच्या गाड्या चालवायला शिकवणं. आणि मला असं वाटतं अशा प्रकारचे लोकप्रतिनिधी जर जात असतील इथून तर मला असं वाटतं यांना वेळीच आपल्याला रोखावं लागेल. कारण या भागाचे, या जिल्ह्याचे, या मराठवाड्याचे, या राज्याचे वेगळे प्रश्न आहेत. आपण सगळे ग्रामीण भागातले लोक असताना हा मराठवाडा सातत्यानं शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला. हा कळमनुरी सुद्धा 1990 पासून मला वाटतं मारुती शिंदे इकडचे आमदार राहिले होते. जे जे गद्दार झाले त्यांना घरी जनतेनेच पाठवलेले ना, आताही जे गद्दार झाले यांना घरी त्यांची जागा व्यवस्थित लक्षात ठेवा, जनतेमध्ये ही जागा या निवडणुकीनंतर राहणार नाही. कारण या भागातील शेतकऱ्यांचे वेगळे प्रश्न आहे, सिंचनाचा प्रश्न आहे, आणि असे प्रश्न असताना त्याच्याकडे लक्ष देण्याच्या ऐवजी मला वाटतं फक्त स्वतःच्या स्वार्थामध्ये लक्ष देणे चुकीचं आहे. मग इसापूर धरणाचं पाणी आपल्या तालुक्याला मिळालं पाहिजे हा सुद्धा मुद्दा आहे, याच्यावर कधी आवाज उठवला का? या तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा 100% मिळाला पाहिजे, याच्यावर कधी आवाज उठवला का? या तालुक्यात गारपीट झाली, वादळ आलं, वारं आलं, शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, याच्यावर कधी आवाज उठवला का? नाही. पण मला निवडून दिलं पाहिजे, शाळेत जायचं, पोरांना सांगायचं की मला मत नाही दिलं तर 2 दिवस आम्ही जेवणार नाही असं आईबापाला सांगा म्हणायचं. ही कोणती पद्धत आहे? लहान पोरांना सांगायचं, शाळेमध्ये जाऊन लहान पोरांना सांगायचं की 2 दिवस उपाशी राहा. अरे तू तर पडल्यावर 2 दिवस उपाशी ना, आम्ही 4 पट खाऊ, अशा प्रकारचं सांगावं लागणार आहे पोरांना. कारण तुमच्यासारखी अपप्रवृत्ती नायनाट झाली पाहिजे. मी व्यक्तीच्या विषयी बोलत नाही, प्रवृत्तीच्या विषयी बोलतो. कारण या भागातील सोयाबीनच्या उत्पादक घेणाऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, कापसाच्या उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आज सोयाबीनचा भाव कुठे गेला आहे? 4000च्या आसपास सोयाबीनचा भाव आहे. जो सोयाबीन उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना 10,000 रुपये पण गेला होता, जो कापूस उद्धवजी मुख्यमंत्री असताना 11,000 11,500 रुपये पण गेला होता, इकडं हरभरा सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. आज याचा जर भाव बघितला तर मला असं वाटतं आपण जे शेत आता उन्हाळी खरडा मारावा लागेल आपल्याला शेतात. या उन्हाळी खरड्यापासून ज्यावेळेसपासून पीक येतं तोपर्यंत जर खर्च बघितला तर आपली मेहनत सुद्धा निघत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि ह्याच्या विरुद्ध कोणी आवाज उठवत नाही. सोयाबीनच्या विषयी अशी स्थिती असताना केंद्र सरकार तेल आयात करण्याचा निर्णय घेतात, सोयाबीनचा भाव खाली पाडतं. कापूस चांगल्या पद्धतीनं पिकत असताना कापूस आयात करण्याचा निर्णय घ्यायचा, कापसाचे भाव खाली आणायचे. अशा प्रकारची नीती जर केंद्राची आणि राज्याची असेल तर या शेतकऱ्याला वाली कोण? आणि या शेतकऱ्याला वाली होता, या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला वाली होता की जे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब झाले, पहिला निर्णय घेतला होता 2 लाख रुपयाची कर्जमाफी करण्याचा निर्णय उद्धवजी ठाकरे साहेबांनी केला. हा शेतकऱ्याचा वाली होता. आता काय 2,000 रुपयासाठी आपण मरतो, 2-2 हजार रुपये देता म्हणजे उपकार करता. 2-2 हजार 3-3 टप्प्यात देऊन असा उपकार आहे की आम्ही शेतकऱ्यावर फार उपकार केले. पण कापसाचा विचार केला तर पर क्विंटल 6,000 रुपये खिशातून काढून घेतलेले. सोयाबीनचा विचार केला तर पर क्विंटल खिशातून 6,000 रुपये काढून घेतलेले. आणि एकीकडे एक पर क्विंटल 6-6 हजार रुपये काढायचे आणि वर्षभरात 6,000 द्यायचे आणि शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणात उपकार केल्याची घोषणा करायची. आणि बांधवांनो, आपल्याला सावध राहावं लागणार आहे. आज मोठ्या मोठ्या घोषणा दिल्या जातात. हर घर छत सांगितलं होतं 2016ला, 2022 पासून हर घर छत दिलं जाणार. अजून 5% सुद्धा लोकांना छत मिळालं नाही. हर घर नल दिला जाणार, हर घर जल दिलं जाणार, अजूनही लोकांना पाणी मिळत नाही. आताही टँकर सुरू झाले, हिवाळ्यात टँकर आपल्या भागात चालू होते. आणि मग अशी स्थिती असताना आपल्याला विचार करावा लागणार आहे. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या मोठ्या घोषणा, शासन आपल्या दारी. काय करतं शासन? इथं तर दोन नेते आहेत, आमदार पण आहे खासदार पण आहे. अर्ध तुझ्या घरी ना अर्ध माझ्या घरी, शासन आपल्या दारी. अशा प्रकारची तर यांची भूमिका आहे. हा याच्यासाठी भांडतो, तो त्याच्यासाठी भांडतो, पालकमंत्री येऊन भांडतो, टक्केवारीसाठी भांडणं होतं त्यांचे. आपण मोठ्या मोठ्या घोषणा देत असताना या शेतकऱ्याचा वाली खऱ्या अर्थानं आज कोणी नाही. आपण मोठ्या मोठ्या घोषणा दिल्या गेल्या, शेतकऱ्यांना प्रलोभनं दिली गेली. ही प्रलोभनं मला वाटतं पूर्ण होऊ शकले नाही. सांगितलं जातं किसान क्रेडिट कार्ड, आयुष्यमान योजना, कोणती योजना आहे? प्रधानमंत्री सिंचाई योजना. कोणत्याच योजनाने फक्त टीव्हीच्या ॲडव्हर्टायझरवर आणि होर्डिंगवर या जाहिराती आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये अशा लोकांना आपल्याला घरी बसवावं लागेल. यांनी उद्धवजी ठाकरे साहेबांची शिवसेना प्रमुखाच्या विचाराची गद्दारी केलेली आहे.
हा महाराष्ट्र निष्ठावानांचा आहे, छत्रपती शिवरायाचा आहे. आज शहाजी महाराजांचा आज मला वाटतं जन्मदिन आहे. छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे. या छत्रपती शिवरायांच्या बरोबर ज्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं होतं ते मुरारबाजी होते, ते तानाजी मालुसरे होते, ते बाजीप्रभू देशपांडे होते, ते येसाजी कंक होते. निष्ठावानांचा महाराष्ट्र होता. लोक यांना लक्षात ठेवतात, तानाजीला लक्षात ठेवतात, बाजीला लक्षात ठेवतात. सूर्याजी पिसाळाला आणि खंडोजी खोपडेला लोक लक्षात ठेवत नाही, लक्षात ठेवा. हे आपल्या इथं सुद्धा हे सूर्याजी पिसाळ आणि खंडोजी खोपडे निर्माण झालेले आहेत. म्हणून आपण निष्ठावानाचे छत्रपती शिवरायाच्या विचाराचे मावळे आहोत. म्हणून येणारी निवडणूक जी होईल या निवडणुकीत खऱ्या अर्थाने यांना घरी पाठवावं लागेल, यांना विचारावं लागेल की तुम्ही महागाई बहुत हो गई, महंगाई की बार, अबकी बार मोदी सरकार म्हटले होते, या महागाईचं काय झालं? 2 कोटी बेरोजगारांना रोजगार द्यायचं आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं? 15 लाख रुपये खिशात पाठवणार होते, बँकेच्या खात्यात पाठवणार, त्याचं काय झालं? मग या सगळ्या विषयाचा विचार आपल्याला करावा लागेल. आणि याच्या विरुद्ध रान कोणी उठवलं असेल, या देशात सुरुवात कोणी केली असेल तर ते उद्धवजी ठाकरे साहेबांनी. आठवा तो महाराष्ट्र 2019चा कोविडच्या काळाचा, ज्या काळामध्ये आई मुलाला विचारत नव्हती, मुलगा बापाला विचारत नव्हता. देशात हाहाकार, जगात हाहाकार मांडला होता. उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये प्रेत टाकली गेली होती, गुजरातमध्ये लोक रस्त्यावर तडफडत होते. त्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब असे मुख्यमंत्री होते. प्रत्येकाला आरोग्याची व्यवस्था, प्रत्येकाला बेड, प्रत्येकाला औषध. या कोविडच्या काळात खऱ्या अर्थानं महाराष्ट्र ज्यांनी तारला, ज्यांनी जगवला ते म्हणजे उद्धवजी ठाकरे साहेब, लक्षात ठेवा. तो काळ आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं येणाऱ्या काळात या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्र, हा महाराष्ट्र क्रांतीवीराचा आहे. या महाराष्ट्रातून क्रांतीचे अनेक वेळेस शिंग फुंकले गेलेले आहेत. आणि मला वाटतं आपण हा महाराष्ट्र, हा सह्याद्री हिमालयाच्या मदतीला जात असताना जेव्हा दिल्लीवर भगवा फडकवेल त्याच्यामध्ये या महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त खासदार असले पाहिजे आणि त्यात हिंगोलीचा सगळ्यात पुढे असला पाहिजे, असा संकल्प आपण करा, अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.